नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. दिवसेंदिवस नकारात्मकता वाढत चालत असताना सकारात्मकतेतनं काम करणं खूप अवघड होत असताना कॅश, कास्ट आणि क्राईमच्या जगतामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळात अधीक्षक अभियंता ही सेवा करून सेवानिवृत्तीनंतर वयाच्या 73व्या वर्षी सुद्धा एखाद्या तरुणाला लाजवेल अशा प्रकारचं काम, म्हणून मी म्हणतोय सांगवे कुठं कुठं लावले दिवे. तर हे आपण ऐकूयात. आधी त्यांचं नाव आदिनाथ, हे मूळ औसा तालुक्यातील खरोसा गावचे.
खरोसा.
तर एक निर्मळ स्वच्छ प्रतिमा आणि MSEB मध्ये करोडोचा भ्रष्टाचार चालू असताना एक नॉन करप्ट ऑफिसर म्हणून ज्यांनी आपली प्रतिमा सांभाळली, त्याच्यामुळे आमचा काही फायदा नाही, पण शेवटी राष्ट्रीय संपत्ती म्हणून चांगली माणसं ही सांभाळली पाहिजे काय. आणि म्हणून मुद्दाम लोकांनी पाहावं कुठं कुठं लावले दिवे आमचे आहेत सांगवे या ह्याच्याखाली. तर सांगवे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण सौर ऊर्जेचं काम कधीपासून करता? तुम्हाला थकवा येत नाही का? आणि एवढी एनर्जी, तुमचं आदित्य एनर्जी आणि तुमची एनर्जी काय, ती कसं काय तुम्ही करत गेलात? किती वर्ष झाले, किती प्लॅन्ट उभा केले, याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट किती लोकांना मिळाली, किती इन्व्हेस्टमेंट झाली, गव्हर्नमेंटचा काय फायदा झाला किंवा शेतकऱ्यांचा काय फायदा झाला, याबद्दल सविस्तर विश्लेषण करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
2003मध्ये राज्य वीज मंडळातून मी निवृत्त झालो कार्यकारी अभियंता म्हणून, आणि त्यानंतर याच क्षेत्रामध्ये काहीतरी काम करावं ही माझी इच्छा होती. आता या क्षेत्रामध्ये म्हणजे जेव्हा मी वीज मंडळामध्ये काम करत होतो तेव्हा कन्व्हेन्शनल पॉवर आणि नॉन कन्व्हेन्शनल पॉवर हे दोन डिफरंट होते. आता कन्व्हेन्शनल पॉवरमध्ये जे कोळसा जाळून वीज तयार केली जाते, ज्याच्यामुळे वातावरणामध्ये प्रदूषण निर्माण होतं आणि ते वातावरणाला हानिकारक असतं. तर असं काहीतरी एक नवीन अशी ऊर्जा निर्मिती असावी की ज्यामध्ये वातावरण पूरक असावं, त्याच्यामध्ये काही पोल्युशन असू नये, या पद्धतीने काही करता येईल का, हा विचार तेव्हापासून माझ्या मनात होता. आणि 2008मध्ये आम्ही ही कंपनी फॉर्म केली, Aditya green energy private limited. आमचे सहकारी विपुल जोई सर एक चार्टर्ड अकाउंटंट आहेत, जयेश बजाज इंजिनियर आहेत, अरुण तापडे सुद्धा चार्टर्ड अकाउंटंट आमच्यासोबत त्यावेळेस होते. आम्ही सर्वांनी मिळून ही कंपनी फॉर्म केली आणि या सौर ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये किंवा नॉन कन्व्हेन्शनल पॉवर, अपारंपरिक ऊर्जा स्रोत, त्याच्यामधून वीज निर्मिती कशी करता येईल या पद्धतीनं आम्ही प्रयत्न सुरू केले. 2010मध्ये, जानेवारी 2010मध्ये जवाहरलाल नेहरू Solar power mission, JNNMCC, Jawaharlal Nehru National Solar Power Mission असं एक सौर ऊर्जा प्रकल्पासंबंधी दिल्लीमध्ये एक सेमिनार आयोजित करण्यात आलं होतं. त्यात आम्ही भाग घेतला आणि तेव्हापासून आमच्या मनात असं होतं की सौर ऊर्जेमध्ये आपण काम करावं, सौर ऊर्जा निर्मिती क्षेत्रामध्ये काम करावं. मग तेव्हापासून आम्ही कामाला सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही रोपटॉपवरचे छोटे छोटे प्रोजेक्ट करत होतो आणि हे करत करतच साईबाबा ग्रीन पॉवर या कंपनीमध्ये, साईबाबा कारखाना आहे इथे जवळच आपल्या, तिथे आम्ही पहिला सौर ऊर्जा प्रकल्प NTPC मार्फत मंजूर करून घेतला आणि 5 मेगावॉटचा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रातलाच मला वाटतं की तो पहिला असावा. 2012मध्ये तो कमिशन गेला. त्यावेळेस एकदम नवीन होतं हे, त्यावेळेस रेट पण त्यांना चांगला मिळाला आणि खर्च पण जास्त होता. आणि त्याच्यानंतर हे मग याचं क्वांटम वाढत गेला, यांचं जे क्षेत्र आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेलं. रोपटॉपचे प्रोजेक्ट आम्ही बरेचसे केले, लातूरमध्ये केले, हैदराबादला केले, कर्नाटकामध्ये केले. आणि त्यानंतर काही टेंडर्स असे आले, काही निविदा अशा महाराष्ट्र शासनाने जाहीर केल्या किंवा केंद्र सरकारने केल्या, ज्याला कुसुम योजना, आपले भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं या सौरऊर्जा निर्मिती क्षेत्रावर खूप मोठं लक्ष आहे. आणि त्यांनी जे जवाहरलाल नेहरू नॅशनल सोलार मिशनमध्ये 20,000 मेगावॉट पॉवर निर्मितीचं जे ध्येय ठरवलं होतं 2010मध्ये, ते मोदी साहेबांनी 2015मध्ये 1 लक्ष मेगावॉट केलं. आणि 1 लक्ष मेगावॉट आता आपण ते केव्हाच क्रॉस केलेलं आहे. आता 5 लक्ष मेगावॉट वीज निर्मिती करणं 2030 पर्यंत हे त्यांचं ध्येय आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी कुसुम योजना ही जाहीर केली. या कुसुम योजनाची कार्यवाही करण्यासाठी त्या त्या राज्याला सांगण्यात आलं आणि त्या राज्याने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना यामार्फत ती योजना राबवायचा निश्चय केलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला आज म्हणजे जे परवा निविदा जाहीर केल्या महाराष्ट्र शासनाने, ते 9,000 मेगावॉट पॉवर निर्मिती सौर ऊर्जेतून व्हावी या उद्देशाने ते निविदा मंजूर केल्या. आणि परवाच महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ते कामाची सुरुवात करण्यासाठी त्याचं लेटर ऑफ अवॉर्ड ज्याला म्हणतो ते
वर्क ऑर्डर,
हा जवळपास वर्क ऑर्डर म्हणा किंवा लेटर ऑफ अवॉर्ड ते सगळ्या डेव्हलपरला त्यांनी त्या दिवशी दिलं आणि 2 दिवसापूर्वी. आणि त्यांचं हे जे लक्ष आहे 9,000 मेगावॉटचं, ती अशी अपेक्षा आहे की पुढच्या 1.5 वर्षामध्ये हे पूर्ण काम कंप्लीट व्हावं. तर ह्या 9,000 मेगावॉटपैकी असं टेंडरमध्ये कंडिशन होते की प्रत्येकाने 50 मेगावॉट कमीत कमी टेंडर भरणं आवश्यक होतं. पण आपण असा विचार केला की 50 मेगावॉट टेंडर भरण्यासाठी त्याला 50 कोटी.
चं नेटवर्थ लागतं त्या कंपनीला आणि 50 कोटी नेटवर्थ असणार आणि 50 मेगावॉट खर्च करायला जवळपास 200 कोटी रुपये खर्च येतो. इतकी खर्च करण्याची ऐपत आपल्या एक साधारण किंवा मध्यम माणसाकडे नसते. मग त्याच्यासाठी काय करावं म्हणून आम्ही विनंती केली. आपले आदरणीय लातूरचे मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांच्यामार्फत आम्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, तिथल्या प्रिन्सिपल सेक्रेटरीला भेटलो आणि त्यांना सांगितलं की लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही खूप काम केलेलं आहे. याच पद्धतीनं जर काम आणखीन चालू ठेवायचं असेल तर आपल्याला 2 मेगावॉट, 1 मेगावॉट, 5 मेगावॉट, 10 मेगावॉटपर्यंत छोटे छोटे टेंडर भरायला आम्हाला परवानगी द्या. मग त्याच्यावर बरीच चर्चा झाली आणि त्यांनी त्या टेंडरची कंडिशन्स मॉडिफाय केल्या आणि लातूर, उस्मानाबाद आणि बीड या 3 जिल्ह्यासाठी त्यांनी अशी परवानगी दिली की 50 मेगावॉट नाही, तुम्ही कितीही भरू शकता, 1 मेगावॉट भरू शकता, 10 मेगावॉट भरू शकता. मग अशा पद्धतीने आम्ही सगळे टेंडर्स भरले आणि आदित्य ग्रीन एनर्जीनी जवळपास 470 मेगावॉटचे टेंडर मंजूर करून घेतले लातूर जिल्ह्यासाठी फक्त. त्याच्यामध्ये उदगीरचा खूप मोठा वाटा आहे. एकतर कदाचित तिथले ते मंत्री आहेत म्हणून असेल किंवा तिथल्या लोकांची उत्सुकता खूप होती म्हणून असेल, तर उदगीरमध्ये जवळपास 80 मेगावॉट चे टेंडर हे त्यांनी हस्तांतरित केलेले परवा, लेटर ऑफ अवॉर्ड्स. आणि याचं काम आता पॉवर परचेस ॲग्रीमेंट आता 6 महिन्याच्या आत, 1 महिन्याच्या आत आपल्याला करावं लागेल. ते झाल्यानंतर त्या कामाची सुरुवात होईल आणि आम्ही असं अपेक्षा करतोय की हे कामाची पूर्तता पुढच्या 6 महिन्यामध्ये आम्ही करू. 460 मेगावॉट जे आपल्याला आदित्य ग्रीन एनर्जीने जे टेंडर भरलेले आहेत ह्याच्यामध्ये मोठे प्लेयर्स काही आहेत. मोठे म्हणजे त्यांनी छोट्या छोट्या प्रत्येक सबस्टेशनला 3 मेगावॉट, 5 मेगावॉट, 7 मेगावॉट, म्हणजे लातूरचे सगळे सबस्टेशन याच्यामध्ये कव्हर झालेले आहेत.
अच्छा.
याचा मुख्य फायदा आहे की शेतकऱ्याला जो आहे दिवसा वीज पुरवठा मिळेल या माध्यमातून. एखाद्या सबस्टेशनला solar power जनरेशन करून त्या सबस्टेशनला आपण कनेक्ट केलं तर त्या सबस्टेशनला जितके ॲग्रिकल्चर पंप कनेक्ट केलेले आहेत त्या सगळ्या पंपाला दिवसभर वीज पुरवठा उपलब्ध होईल 12 महिने. लोड शेडिंग होणार नाही आणि सततचा वीज पुरवठा असल्यामुळे शेतकऱ्याला पण रात्री पाणी देण्याची आज अडचण होते त्यांना, ती होणार नाही आहे. अशा पद्धतीनं त्यांचाही फायदा आहे. आता याला खर्च किती येतो तर एका मेगावॉटला अंदाजा 3 ते 3.5 कोटी रुपये खर्च येतो.
एका मेगावॅटला.
एका मेगावॉटला 3 ते 3.5 कोटी रुपये खर्च येतो आणि त्याच्यासाठी 3 ते 4 एकर जागा लागते. ही जागा आपली विकती घेऊ शकतो आपण. तिथे शासकीय जमीन असेल गायरांची तर गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेली असेल तर ती गव्हर्नमेंटकडनं 1 रुपया लीजवर, 1 रुपया लीजवरही आपण घेऊ शकतो. नसेल तर आपण ती जागा शेतकऱ्यांची अशी अशी काही जमीन असेल, पडीक जमीन की जी नापीक असेल आणि शेतकऱ्याला त्यातून काही उत्पन्न मिळत नसेल तर ती जमीन आपण भाड्याने 50,000 रुपये पर एकर, 50,000 रुपये पर एकर पर इयर, एका वर्षाला एका एकरला 50,000 रुपये भाडं देऊन
हां.
आपण ती जमीन भाड्याने पण घेऊ शकतो. त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचाही फायदा आहे त्याच्यामध्ये. त्या आजूबाजूच्या त्यांना 50,000 रुपये भाडंही मिळतं आणि तिथला कोणी डेव्हलप करणार असेल असा एखादा पॉवर प्रोजेक्ट तर तो स्वतःही करू शकतो. असा ह्याच्यामध्ये फायदा आहे.
आता आपण 400 मेगावॅटचं केलं. आतापर्यंत 2013 पासून आतापर्यंत आपण किती मेगावॅटचं?
2013 पासून आतापर्यंत आम्ही जवळपास 300 मेगावॅटचे प्रोजेक्ट छोटे मोठे सगळे मिळून केलेले आहेत. पण ह्याच्यामध्ये IPP म्हणजे इंडिपेंडंट पॉवर प्रोड्युसर ज्याला म्हणतो त्याचे 120 मेगावॅट केलेले आहेत.
आता आदित्य ग्रीनरी याच्यामध्ये रोल काय काय, म्हणजे फक्त आपण प्लॅन करून देतो की कसं?
आदित्य ग्रीन एनर्जीचा रोल, आदित्य ग्रीन एनर्जीचा रोल ह्याला टेंडर भरण्यापासून आम्ही त्यांना टेंडर भरण्याला मदत करतो. टेंडर मंजूर करून आल्यानंतर त्याचं पॉवर परचेस ॲग्रीमेंट करून देतो. त्याला बँकेचा फायनान्स उपलब्ध कसं होईल हे बघतो, त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करतो आणि त्यांच्या कामाची पूर्ण जबाबदारी त्यांनी दिली तर आपण घेतो. याचं काही बाइंडिंग नाही त्यांना आमच्यावर, आमच्याकडूनच करा असं नाही आहे. त्यांना जर वाटेल इथे करायचं तर ते दोन पद्धतीने करू शकतात. एक तर आम्हाला पूर्ण टेंडर त्याचं एक पर्टिक्युलर कॉस्टला आम्ही त्यांचं पूर्ण काम करून देतो, नाहीतर आमची कन्सल्टन्सी फीस जी असेल ती घेऊन बाकीचं सगळं मटेरियल जे उपलब्ध असेल ते त्यांना विकत घ्यायला लावून आम्ही काम करून देतो.
अच्छा. आता या संदर्भात आपण डायरेक्ट आणि इनडायरेक्ट किती लोकांना एम्प्लॉयमेंट देतो?
डायरेक्ट एम्प्लॉयमेंट तरी आम्ही आमच्या याचे जे कामाची व्याप्ती आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आता आम्हाला 400 मेगावॉटचं काम किंवा 470 मेगावॉट जे आम्ही भरलेलं आहे सगळंच काम जरी मिळालं तर प्रत्येक साईटवर, आता याचे साईट 100 साईट आहेत जवळपास, अशी एका साईटला जवळपास 10 ते 12 एम्प्लॉई जरी म्हणले तर 500 ते 600 लोकांना याच्यामध्ये रोजगार डायरेक्टली आता मिळू शकतो. आणि याच्यानंतरचं जे काम आहे याच्यानंतर मेंटेनन्सचं काम आहे. मेंटेनन्सचं 25 वर्ष मेंटेनन्स आम्ही करून देतो. याच्यासाठी मेंटेनन्स आम्हीच घेतो, त्याचं रिअल टाईममध्ये मॉनिटरिंग करतो. रिअल टाईममध्ये म्हणजे आत्ता आज या क्षणाला त्या प्लॅन्टवर काय चाललं आहे हे आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर आपण बघू शकतो. त्याला रिअल टाईम मॉनिटरिंग म्हणतो. आणि असं प्रत्येक प्लॅन्ट आम्ही मॉनिटर करतो आणि तिथे काय जो काही डिफेक्ट असेल तो अगदी रिअल टाईममध्ये अटेंड करायची व्यवस्था करतो.
अच्छा.
त्यामुळे त्यांचा लॉस काही होत नाही आणि ते एक परमनंट जॉब किंवा परमनंट एम्प्लॉयमेंट या लोकांना मिळू शकतात.
आता एकीकडं प्रदूषणाची गंभीर समस्या असताना यामुळं होणारे फायदे, एकतर रात्रीचा वीज पुरवठ्याच्या ऐवजी 24 तास वीज पुरवठा, फायदे काय काय होतात?
दिवसावी फायदे वातावरणाला पूरक मी आत्ता सांगितलं की आपण जर कन्व्हेन्शनल पॉवर म्हणजे वीज जी कोळसा जाळून वगैरे केली जाते जुन्या पद्धतीने, त्याच्यापासून निर्माण झालेली वीज जर आपण वापरली तर एक युनिटला 0.8 किलोग्राम कार्बन डायऑक्साईड आपण वातावरणामध्ये सोडतो. अशी कोट्यावधी युनिट वीज आपण दररोज वापरतो, तर किती कार्बन डायऑक्साईड आपण वातावरणामध्ये सोडतो आणि वातावरण आपण दूषित करतो याचा जर हिशोब केला तर हे वातावरणाला अतिशय पूरक अशी एक वीज निर्मिती क्षेत्र आहे. याचा दुसरा फायदा असा आहे की याचं 25 वर्ष आयुष्य आहे. एकदा एकदा प्रोजेक्ट आपण उभा केला तर ते 25 वर्ष तो कार्यान्वित राहू शकतो, कमीत कमी तो 30 वर्ष राहू शकेल, पण 25 वर्ष तरी राहतो. कारण आपलं ॲग्रीमेंट हे पॉवर परचेसचं गव्हर्नमेंट बरोबर केलेलं 25 वर्षाचं आहे, त्यामुळे हा एक फायदा त्याच्यामध्ये आहे.
आता पवन ऊर्जा आणि ह्याच्यामध्ये काय म्हणजे रेट वेगवेगळे आहेत का कसं?
रेट वेगवेगळे ह्याच्यामध्ये आहेत, त्या त्या टेंडरचे रेट. पवन ऊर्जेचं त्याला एक सी वेट म्हणून मद्रासला एक गव्हर्नमेंटची संस्था आहे, Centre for Wind Energy Technology म्हणतात त्याला, सी वेट म्हणजे. तर Centre for Wind Energy Technology त्या एरियाचा सर्वे करते आणि त्या एरियामध्ये फिजिबल आहे का विंडमिल उभारणं हे डिसाईड करते आणि मगच तो एरिया आपल्याला हे होऊ शकतो, म्हणजे आपल्याला मिळू शकतो विंड एनर्जी निर्माण करायला.
आता 400 युनिट म्हणजे 400 मेगावॅट म्हणजे किती युनिट वीज निर्मिती होते?
हो, एका मेगावॉटला 16 लाख युनिट आपण असेच केलेलं आहे आणि तेवढी वीज तयार होते एका मेगावॉटला 16 लाख युनिट एका वर्षाला, एका वर्षाला 16 लाख युनिट.
बरं, वर्षाला वर्षाला हा.
आता 16 लाख गुणिले 400 इतकी वीज एका वर्षाला तयार होते.
अच्छा, म्हणजे काही अब्ज रुपयापर्यंतच. आणि रेट कसा आहे म्हणजे?
याचा रेट आहे 3 रुपये 10 पैसे सध्या, ऑन अँड ॲव्हरेज रेट 3.
अगोदर जास्त होता ना?
अगोदर जास्त होता, खर्च पण जास्त होता. आता हे पॅनलचे रेट वगैरे सध्या कमी झालेले असल्यामुळे हा रेट आपल्याला परवडू शकतो. याच्याशिवाय दुसरी ह्याच्यामध्ये आणखीन एक आहे, या कुसुम योजनेमध्ये जी सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे किंवा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या मार्फत ही राबवली जाते, त्याला 1 कोटी 5 लाख रुपये सबसिडी पर मेगावॉट आहे. म्हणजे आपल्याला 3-3.5 कोटी खर्च आला तर 1 कोटी 5 लाख रुपये आपल्याला सबसिडी लगेच मिळते प्रोजेक्ट कार्यान्वित झाल्यावर. त्यामुळे खर्च आपल्याला हार्डली 2-2.5 कोटीचा खर्च येतो आणि त्याचं उत्पन्न पर मेगावॉट हे 50 लाख रुपये 16 लाख युनिटला मिळू शकतं.
तर हे सबसिडी ही किती मेगावॅट पर्यंत का कितीही मेगावॅट पर्यंत?
किती हे मेगावॉटपर्यंत आहे?
अच्छा
एका मेगावॉटला 1 कोटी 5 लाख रुपये सबसिडी,
अच्छा. आता 50 मेगावॅटला
50ला 50 कोटी,
50 कोटी आणि इन्व्हेस्टमेंट 150 कोटी.
पहा जवळपास 150 कोटी थोडं प्लस असेल.
अच्छा, तर हे सगळं एकंदरीत बघत असताना आपलं कार्यक्षेत्र सुमित मोरगे नांदेड, लातूरला माने, नंतर नॅचरल, अशा वेगवेगळ्या लोकांनी.
टेंडर भरलेले आहेत.
हा,
हो,
नॅचरल शुगरनी काही केलंय का याच्यामध्ये?
नॅचरल शुगरने ह्याच्या अगोदर 1 मेगावॉट केलेली आहे, त्यांचा प्रोजेक्ट चालू आहे तिथे, ते बऱ्याच दिवसापूर्वीच आहे.
अच्छा. आणि मांजरा परिवारामध्ये कुणी काही?
नाही, तिथे कोणी नाही आहे.
अच्छा. तर एकंदरीत ह्या सर्व प्रकल्पामुळं भविष्यात होणारे फायदे तर आपण सांगितले. मला असं वाटतं की आमच्या श्रोत्यांना तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर तुमचा किंवा ऑफिसचा एक दोन नंबर, ईमेल सांगितलं तर थोडं बरं होईल असं मला वाटतं.
हो हो,
मोबाईल नंबर आपला
मोबाईल नंबर आहे 9890217545,
98
902 17545.
आणि ईमेल?
ईमेल माझा पर्सनल आदित्य ग्रीन एनर्जीचं सांगतो, Aditya green energy rediffmail.com असा आहे.
हां हां तर हां
शिवाय ह्याच्यामध्ये आणखीन एक आहे की लातूर जिल्ह्यातल्या 90% शेतकऱ्यांना 90% यामुळे दिवसा वीज पुरवठा मिळेल.
हां हां गुड. हां
ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे ह्याच्यातून होणार आहे. याचे फायदे असे की मध्यम उत्पन्न गटातल्या लोकांना याचा फायदा प्रति युनिट म्हणजे सबसिडी जी आहे प्रत्येक मेगावॉटला ते 1 कोटी 5 लाख रुपये आहे, मी आता सांगितल्याप्रमाणे. आणि त्या सबस्टेशनला जोडलेला जो हा असेल प्रोजेक्ट 2 मेगावॉटचा असेल, 3 मेगावॉटचा असेल त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे, त्यामुळे तिथल्या सबस्टेशनच्या अवतीभोवती जे काही पंप असतील त्याला दिवसा वीज पुरवठा म्हणजे सगळ्यात मोठा फायदा आहे.
आता जनरेशन, आता आपण MSEB मध्ये काम केलं, आता त्याचे 3 विभाग झाले, तर ह्याच्यामध्ये वीज गळती, वीज चोरी असं काही घडू शकते का?
नाही नाही, हो, असं होणारच नाही, कारण आपण ज्या ठिकाणी वीज निर्माण करतो त्याच ठिकाणी वापरतो, त्यामुळे याच्यामध्ये वीज गळती किंवा टेक्निकल लॉस, कमर्शियल लॉस असं काही होत नाही याच्यामध्ये.
नाही, म्हणजे तर एकंदरीत या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आपली एनर्जी, ग्रीन एनर्जी वेगळी, पण आदित्य एनर्जी ती एनर्जीचं तुमचं म्हणजे तुमच्या टीमचं म्हणत नाही, त्याचं रहस्य काय? लोक थकतात, बस झालं आता काय करायचंय. खरं म्हणजे मुलं मुली, तुम्हाला तर एकच मुलगी आहे, मग शेती बी आहे, मग एवढं तुम्हाला एनर्जी कशातून मिळते एवढी? म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे नेमकं कशामुळे एवढं म्हणजे जमू शकतंय? वयाच्या 73व्या वर्षी सुद्धा 18 तास field work, work from home म्हणल्यासारखं हे कसं काय जमतंय?
हो. नाही, कसं आहे, कसं भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते ना फलेषु कदाचनम. म्हणजे आपण आपलं कर्म करत राहायचं, जे आपल्याला आपल्या वाट्याला येईल ते, आणि आनंदाने करत राहायचं, त्याच्यापासून काही अपेक्षाही करायची नाही जास्त, जे मिळेल ते मिळेल. आम्ही सर्व्हिसमध्ये असताना काय करायचं की पैशासाठी काम करत होतो, कारण आपल्याला पैसा लागतो, आपल्याला घर चालवावं लागतो, प्रपंच असतो, मुलं असतात, त्याच्यासाठी म्हणून आपण काम करतो. आता कसं असतं, पैसा आपल्यासाठी काम करतो, म्हणजे आपण पैशासाठी करत नाही.
For the interest of nation, for the interest of society.
हा, ही हो हो, असंच आहे जवळपास की interest of nation, interest of society.
आता
आणि आपल्याला जे काही ज्ञान आपल्याला आत्मसात केलेलं असतं आपण आयुष्यामध्ये, त्याचा कुठेतरी उपयोग व्हावा आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी, हाच उद्देश याच्या मागे राहतो.
खूप
कारण एकाने सांगितलं होतं की असंच विचारलं कोणीतरी एकाला की तुम्ही या वयात सुद्धा आणखीन कसं काय काम करता, तर ते म्हणले मी जिवंत आहे म्हणून काम करतो,
हा, करेक्ट.
एवढंच आहे त्याच्यामागे. बाकी असं काही कुठल्या अपेक्षेने किंवा फार मोठं आपल्याला काहीतरी हे व्हावं म्हणून ही इच्छा आता राहत नाही ना.
मित्र हो, आपण ऐका, इतरांना पाठवा, सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाचं अनमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन सांगवे सर आमचे मार्गदर्शक आहेत. एक स्वच्छ प्रतिमा असलेलं व्यक्तिमत्व म्हणून आदरानं मी त्यांच्याकडं कायम पाहतो. आणि आज मी फोन केला, I am always ready म्हटले आणि मी आलो, मला मुलाखत दिली. याचा उद्देश अधिकात अधिक लोकांनी, आज वीज नाही म्हणून आपण बोंब मारणं शब्द योग्य नाही, पण आपण बोंब मारतो. आपण आपल्या भागातले ज्याच्याकडे आहे त्या लोकांनी प्रयत्न करावा. साहेबांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, प्रयत्न करा. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. या भूमिकेतून आपण आपल्या राष्ट्राला खऱ्या अर्थानं ग्रीन करण्यासाठी, येणारं पर्यावरणाचं संकट टाळण्यासाठी प्रयत्न करावे. साहेबांचाही मी आभार मानतो. आपणही याचा विचार करा. पुनश्च एकदा सांगवे साहेब, आपलं मनपूर्वक आभार.
आपले आभार, आपले आभार.
धन्यवाद.
आपण वेळ दिला, आमचं काहीतरी ऐकून घेतलं.